नमस्कार, मी निशिगंधा, Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. तर आज आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष एक पदार्थ पाहणार आहोत. रक्षाबंधन हा भावा-बहिणींच्या प्रेमळ गोड नात्याचा सण आहे. तर त्यांच्यातील गोडवा आणखी वाढवण्यासाठी मी आज नारळाच्या वड्या बनवणार आहे. तर ह्या नारळाच्या वड्या गूळ घालून कशा बनवायच्या ते आज आपण पाहूयात. तीन वाट्या ओला खोबऱ्याचा चव, दीड वाटी चिरलेला गूळ, दोन चमचे साजूक तूप, गार्निशिंगसाठी काजू आणि बदामाचे काप. इथे मी पाच सहा बदाम आणि पाच सहा काजू याची मिक्सरला बारीक पूड करून घेतली आहे. एक चमचा वेलची पूड. सर्वप्रथम मी गॅसवर कढई ठेवली आहे. यामध्ये आपण खोबऱ्याचा चव घालून मंद गॅसवर एकसारखे परतून घेऊया. खोबऱ्याचा चव परतून घेतल्यामुळे त्यातील ओलसरपणा कमी होतो. साधारण दीड ते दोन मिनिटं खोबऱ्याचा चव मी चांगला परतून घेतला आहे आणि यातील ओलसरपणा देखील कमी झालेला आहे, तुम्ही ते बघू शकता. आता यामध्ये आपण एक चमचा तूप आणि गूळ घालून मंद आचेवर एकसारखे परतून घेऊया. यामुळे मिश्रण करपत नाही आणि मिश्रण चांगले तयार होते. तुम्ही ते बघू शकता, गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. साधारण दोन ते तीन मिनिटं लागतात. आता आपण यामध्ये काजू आणि बदामाची पूड घालून एकसारखे मिश्रण हलवून घेऊयात. या वडीमध्ये काजू आणि बदामाची पूड वापरली आहे, त्यामुळे वडीला सुंदर अशी चव येते. तुम्ही याऐवजी खवा किंवा पेढ्याचा वापर करू शकता, त्याने सुद्धा वडीची चव अप्रतिम लागते. तुम्ही ते बघू शकता, साधारण चार ते पाच मिनिटात वडीचे मिश्रण चांगले तयार होते. आता आपण यामध्ये वेलची पूड घालून मिश्रण एकत्र करून घेऊया.
तुम्ही ते बघू शकता, वडीचे मिश्रण तयार आहे. आता आपण ताटाला तूप लावून घेऊया. तूप लावल्यामुळे वडी ताटाला चिकटणार नाही. वडीचे मिश्रण गरम असतानाच ताटामध्ये काढून घेऊया आणि वाटीच्या साहाय्याने मिश्रण एकसारखे थापून घेऊयात. मिश्रण छान असे थापून झाले आहे. आता यावर मी गार्निशिंगसाठी काजू आणि बदामाचे काप घालून घेत आहे. काजू आणि बदामाचे काप एकदम ऑप्शनल आहेत. आता हे मिश्रण थंड झाल्यावरच वड्या कापून घेऊयात. तुम्ही हव्या त्या आकाराच्या वड्या कापून घेऊ शकता. इथे मी चौकोनी आकाराच्या वड्या कापून घेतल्या आहेत. तर ही रक्षाबंधन विशेष नारळाची वडी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.